गडचिरोलीत पोलिसांची धडक कारवाई, दोन वरिष्ठ महिला माओवादी ठार, 14 लाखांचे बक्षीस असलेल्या नक्षलवादी कमांडरचा खात्मा. सुमित्रा आणि ललिता नावाच्या दोन वरिष्ठ महिला माओवादी गडचिरोलीत कंठस्नान, पोलीस सीआरपीएफच्या संयुक्त कारवाईला मोठा यश. गडचिरोलीत पोलीस सीआरपीएफच्या संयुक्त मोहिमेत दोन वरिष्ठ महिला माओवादी ठार, AK-47सह शस्त्रे जप्त. मोडस्केच्या जंगलात भीषण चकमक, दोन कुख्यात महिला माओवादी ठार. गडचिरोली पोलिसांची ऐतिहासिक कामगिरी. आज गडचिरोली पोलीस आणि सीआरपीएफ संयुक्त कारवाईत एटापल्लीच्या मोडस्के जंगल परिसरात एक मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान झालेल्या चकमकीत दोन वरिष्ठ महिला माओवादी ठार झाल्या. मृतांमध्ये 38 वर्षीय गट्टा दलम कमांडर सुमित्रा आणि 34 वर्षीय ललिता यांचा समावेश आहे. या दोघींवर एकूण 14 लाखांचे बक्षीस जाहीर करण्यात आले होते. घटनास्थळावरून एक AK-47, एक पिस्तूल, 37 जिवंत काडतुसे आणि इतर माओवादी साहित्य जप्त करण्यात आले आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांनी उर्वरित माओवाद्यांना आत्मसमर्पण करण्याचे आवाहन केले आहे.
आज सकाळी गडचिरोली पोलीसला गोपनीय माहिती भेटली होती, खात्रीशीर माहिती होती की मोडस्के जंगल परिसर जे गट्टा जांबिया पोलीस स्टेशन पासून 7 किलोमीटर उत्तर पश्चिम दिशेला आहे, तिथे गट्टा दलमचे काही माओवादी तिथे धबा धरून बसले आहे आणि त्या अनुषंगाने तात्काळ अपर पोलीस अधीक्षक अहेरी श्री सत्यसाई कार्तिक चे नेतृत्वाखाली 5 C6चे पथक अहेरीवरून रवाना झाले होते आणि गट्टा पोस्ट पार्टी आणि सीआरपीएफचे 191 बटालियनचे ई कंपनीने जंगल परिसरात आउटर कॉर्डन लावलं आणि नंतर जेव्हा आमचे इनर कॉर्डनमध्ये C6चे जवान ते जंगल परिसर सर्च करत होते, तेव्हा माओवाद्यांनी त्यांच्यावर प्रचंड गोळीबार सुरू केले. त्यांचे चोख प्रत्युत्तर आमच्या जवानांना दिले आणि एक तास लगभग चाललेल्या चकमकीनंतर जेव्हा एरिया सर्च आमच्या जवानांनी केले, तर तेव्हा तिथे दोन महिला माओवाद्यांचे मृतदेह सापडलेले आहे. दोघांची ओळख पटलेला आहे. एक महिला माओवाद्यांसोबत एक AK-47 आणि काही लाईव्ह अम्युनिशन्स भेटलेला आहे आणि दुसरी महिला माओवाद्यांसोबत एक सोफिस्टिकेटेड पिस्टल आणि लाईव्ह अम्युनिशन आणि इतर साहित्य पण भेटलेलं आहे.
ही कारवाई गडचिरोली पोलिसांच्या नक्षलविरोधी मोहिमेतील एक मोठे यश मानले जात आहे. ब्युरो चीफ हस्ते भगत, SNEWS Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता एटापल्ली, गडचिरोली.